ही ट्रॉली आहे लोअर परेलच्या लाडक्याची आहे ही. चला आता आपण आलोय परळ वर्कशॉपच्या फ्रंट गेटला आणि आणि इथे आपण बघणार ना, हे बघा मस्त इथे प्रभाव वगैरे. आता जे असणार आहे बोरिवलीचा महाराजाचं मुंबईतील सर्वात पहिलं आगमन आहे. इकडे समोर त्यांना मोठ्या मोठ्या मूर्त्या बनतात आहे तिकडे. पण इथे आता समोरच बघणार ना अखिल चंदनवाडीचा हा गोड गणपती मस्त इथेच त्यांची मूर्ती बनते. ही थीम आहे ना रामेश्वरमची, तर त्याचं इथे काम चालू झालेलं आहे. खूप मोठा मंडप आपल्याला इकडे बघायला मिळत आहे. आणि आता आहे ना जिथे मूर्ती बनते ना समोर, तिथे आता आहे ना पूर्ण पॅक केलेलं आहे पत. हे बघा आता आपण इकडे बघणार नाही, बघा काळा चौकीचा महागणपती जिथे बसतो ना तिथे एवढा मोठा गणपती आहे ना, या चाळीतून कसा जातो. इथे चिंचपोकळीचा चिंतामणी बसतो ना, ती चिंचपोकळीच्या चिंतामणीची ही ट्रॉली आहे. कोणती मुंबईचा वक्रतुंड आहे हा बघा. ही मग जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना आता तुम्ही बघितलं की एक महाआगमन झालं आहे सुरतचं, सुरतचे गणपतीचं सगळे महाआगमन झालेलं आहे. आणि आज आपण आलो आहे परत एकदा सगळी अपडेट घ्यायला ए टू झेड पूर्ण गणसंकुल, Parel Workshop, Lalbaugcha Raja, मुंबईचा राजा, चिंतामणी, उदय खातू आर्ट्स, राजन झाड आर्ट्स, हे सगळे आपण ना आता आज अपडेट घेणार आहे. आणि कधी आगमन आहे कधी काय हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुन्हा डिटेलिंग देणार आहे. तर ना एक मला दोन गोष्टी तुम्हाला शेअर कराव्याशा वाटणार आहे, ते मला जरा खटकलेल्या आहेत म्हणून तुम्हाला सांगतो. आणि मला कमेंट पण आलेलं आहे. तर पहिली म्हणजे आहे ना, माझं थंबनेल चोरीला जात आहे, माझे थंबनेल चोरी होणार आहे. सेम थंबनेल माझा कोण ना कोणतरी घेत आहे, मला त्याचं नाव पण माहिती आहे, I D पण मला माहिती आहे. अरे मेरा थंबनेल चोरी हो रहा है, अरे सेम टू सेम. काय असतं माहिती आहे, बघ मी नाव नाही घेत आहे कोणाचं, कारण का जेवढं मेहनत आहे ना व्हिडिओ काढायला लागते ना, तेवढीच मेहनत आहे ना थंबनेल बनवायला पण लागते. तर तुम्ही स्वतःचा करा काहीतरी, दुसऱ्याचा कॉपी नका करू. आणि सेकंड म्हणजे तुम्हाला ना व्हिडिओ इंग्लिशमध्ये येत असेल तर काय करा माहिती आहे, तिथे तुम्हाला एक ऑप्शन भेटेल सेटिंगमध्ये लँग्वेज चेंज करायचं. तर ती तुम्ही लँग्वेज चेंज केलं ना तर तुम्हाला तुमची जी लँग्वेज पाहिजे ती भेटणार आहे. कारण का हा यूट्यूबकडनं मला वाटतं प्रॉब्लेम झालेला असेल आहे, कारण का हा माझ्याकडे येणार आहे आणि खूप सारे कमेंट मला नाही येत आहे, कमेंट येतात आहे मला की तुम्ही इंग्लिश में क्यों बना रहा है.
तुझ्यामध्ये असं येत आहे मला पण नाही.
अरे इंग्लिशमध्ये नाही बनवत आहे आम्ही, मराठीमध्ये बनवतोय. तर ती एक अशी हे, त्या दोन गोष्टी मला तुम्हाला शेअर करायच्या होत्या. तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघत आहे Sudhir with Jyoti vlogs आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि एक कमेंट आली पाहिजे, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
चला आता आपण आहे ना Parel वर्कशॉपच्या बॅक साईडला आहे आणि तिथे आहे ना एक ट्रॉली आहे, मी तुम्हाला दाखवतोय कोणती आहे ती बघ. हे बघा ही ट्रॉली आहे, आता आपण आली आहे ट्रॉली पूजन होऊन इकडे आलेली आहे आणि बघूया आपण आता ही कोणती ट्रॉली आहे ती. समोरून नाव लिहिलेलं आहे की नाही बघूया इकडे. अच्छा हे बघा इथे नाव लिहिलेलं आहे. ही ट्रॉली आहे लोअर परेल रोल लोअर परेलच्या लाडक्याची आहे ही ट्रॉली बघा. आणि हा इकडेच बनणार मला वाटतं Parel वर्कशॉपमध्ये. आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. चला आता आपण आलोय Parel वर्कशॉपच्या फ्रंट गेटला आणि इथे बघणार ना आता सुरतचे गणपतीचं जे आगमन झालं इकडे किती सारी गर्दी होती आणि किती सारा बंदोबस्त होता. त्यांना इथे काहीच वाजवून नाही दिलं. मला सगळे कमेंट आले होते की इथे काय ढोलताशा वगैरे नाही, त्यांनी बुक केलं होतं पण त्यांना वाजवून नाही दिलं कारण का परमिशन नव्हती. आणि इकडे बघणार नाही बघा मस्त असं इथे गेट बनवलेला आहे. हा सन्मान मराठीचा, अभिमान महाराष्ट्राचा, राजा सणांचा आणि उत्सव महाराष्ट्राचा कलागंध आर्ट्स आहे हा. आणि इकडे आता आपण आतमध्ये बघूया Parel वर्कशॉपच्या. चला आता आपण आतमध्ये आलोय Parel वर्कशॉपच्या आणि इथे आता तुम्ही बघितलं किती आगमन झालं. आणि इथे आपण बघणार ना हे बघा मस्त इथे प्रभाव वगैरे बनवतात तिथे. हे बघा आता जे आगमन असेल मला वाटतं त्यांचं असेल. आणि इथे बघणार ना हा बघा पाट केवढा आहे. आणि इथे समोर वर्कर लोक आहे ना, हे दिवस रात्र इथे हे काम चालू आहे यांचं बहुतेक. हे बघा इथे पण बघणार ना आपण इथे खूप सारे पाट ठेवलेले आहे आणि पाटची साईज पण बघा केवढी मोठी आहे. आणि काळा चौकीचा जो गणपती आहे महागणपती त्याचं आगमन असणार आहे तीन तारखेला, तीन ऑगस्टला सकाळी अकरा वाजता. तर आता तुम्ही बघितला हा Parel workshop होता. खूप साऱ्या मूर्त्या ना आता बनताना आहेत कारण की आता दिवस पण कमी राहिलेले आहेत आणि आगमन पण आता सगळ्यांचे फटाफट होणार आहेत. तर ना आता आपण इकडचा Parel workshop बघून आहे ना आता आपण पुढच्या वर्कशॉपला जाणार आहे. चला आता आपण आलोय गणेश संकुल इथे आणि इथे आपण आता बघितला होता सुयोगचा सम्राट आता बाहेर निघाला होता, पहिला आगमन होतं. आणि आता जे असणार आहे बोरिवलीचा महाराजाचं मुंबईतील सर्वात पहिलं आगमन असणार आहे, ते असणार आहे सव्वीस जुलैला शनिवारी पाच वाजता. आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला आता इथे काय काय अपडेट मिळते आहे ते आपल्यासोबत प्रथम आहे. आणि आता आपण इकडनं सुरुवात करूया. आपल्याला समोरच दिसतंय सार्थक आर्ट्स आहे, अमर आर्ट्स आहे, गणेश चित्रशाळा, हे आपण सगळे बघितलेले आहेत की तिथे कोणत्या कोणत्या गणपती वगैरे बाहेर सगळे डिस्प्लेला लावले. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इकडनं घेऊ शकतात, बघायला येऊ शकता. तुम्हाला इकडे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं दिला. आता आपण पुढे बघूया आपल्याला. हे बघा आता आपण सार्थक आर्ट्स इथे आणि इथे ना मी तुम्हाला दाखवतो इथे मस्त बॅलन्सिंग मूर्त्या इकडे आहेत. हे बघा आणि इकडे समोर त्यांना मोठ्या मोठ्या मूर्त्या बनतात आहेत इकडे. इथे अग्नी मोहिते यांचा गणेश कला केंद्र आहे. परत इथे अजून शिवाई आर्ट्स वगैरे आहे. आणि या साईडला आहे कलासागर आर्ट्स आहे, हे निखिल राजन खातोय. आणि आता आपण बघितलं ना पहिला सुयोगचा सम्राट इकडनाच आगमन झालं होतं, हे बघा. आणि त्याच्या मागे पण तिकडे खूप सारे तिकडे वर्कशॉप आहे, पण जायला भेटत नाही तिकडे. आणि आता लवकरच आपल्याला इकडनं बोरिवलीचा महाराजा निघताना दिसणार आहे. चला आता आपण बघणार आहे वेळे ब्रदर्स यांच्या इथे. यांच्या इथे पण खूप मस्त मस्त बॅलेन्सिंग मूर्त्या इकडे आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि पहिलीच इकडे बघणार नाही बघा, खूप सुंदर मूर्ती आपल्याला अशी डिस्प्लेला इकडे बाहेर बघायला मिळते. आणि त्याच्यानंतर इथे आहे ना, हे बघा इथे ही नागावरती उभी आहे मस्त एकदम. आणि हे बघा आपण इथे आता समोरच बघणार ना अखिल चंदनवाडीचा हा गोड गणपती मस्त हुबेहूब अशी याची प्रतिकृती इथे काढलेली आहे. हे बघा मस्त एकदम आणि एक नंबर वाटतोय हा गणपती गेल्या वर्षीचा. हे बघा वाव, जबरदस्त एकदम. आणि त्या पुढे आपण बघणार ना इथे खूप मस्त मस्त आपल्याला इथे मूर्त्या आपल्याला इकडे बघायला मिळणार आहे. हे बघा वेळे ब्रदर्स आहे हा. हे बघा आणि इथे लालबागचा राजा मस्त एकदम. आणि त्याच्या बाजूला हे पण गोड गणपती आहे आपण अखिल चंदनवाडीचा. चला आता आपण इकडे बघितलं आणि हा आपला वर्कशॉप एक बघायचा राहिला होता. हा आहे पोटे ब्रदर्स यांचा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि इथे आहे ना हा सगळ्यात मोठा हा वर्कशॉप आहे आणि खूप सारे गणपती बाप्पा तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहे. आणि हे बघा मी तुम्हाला आतून फक्त दाखवतो की हा केवढा मोठा वर्कशॉप आहे इथे आणि किती सारे गणपती बाप्पा इथे आपल्याला बघायला मिळतात आहेत. हे बघा आणि खूप मस्त मस्त हे गणपती बाप्पा आहेत. हे बघा, हे बघा केवढा मोठा वर्कशॉप आणि किती मस्त हा वर्कशॉप आहे बघा, किती मोठा. तर मित्रांनो आता आपण हा बघितला गणसंकुल होता. लहान लहान मूर्त्या पाहिजे नसेल तर तुम्हाला अजून पण इथे तुम्ही येऊ शकता, घेऊ शकता आहे. आणि आता ना आपण इकडनं जाणार आहे पुढे, तर आपण पुढच्या वर्कशॉपला आपण भेटूया. चला आता आपण गणसंकुलच्या दुसऱ्या गेटला आलेलो आहे आणि इकडे बघणार ना इथे पण होल्डिंग लावलेले आहेत. इथे पण आहे ना हा सुंदरबागचा राजा आहे, त्यांचा वर्ष पन्नासावा आहे, त्यांचा सुवर्ण महोत्सवी आहे आणि आगमन सोहळा आहे रविवारी तीन जुलै तीन ऑगस्टला आहे हा वाला. आणि इथे पण आहे ना तुम्हाला इथे रील्स वगैरेमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा तर ते पण तुम्ही इकडे घेऊ शकता आहे. तर बाहेर बाहेर ट्रॉली वगैरे नाही, आतमध्ये असेल तर आता आपण आहे ना पुढे जाऊया. चला तर मित्रांनो आता आपण आहे ना गल्लेज गल्लीच्या इथे आलोय जिथे मुंबईचा राजा बसतो. आणि आता बघूया आपण खूप दिवसांनी इथे आलोय, जेव्हा पाद्यपूजन झालं होतं त्याच्यानंतर आज आलेलो आहे. आता बघूया आपण इथे काय अपडेट आहे.
हे बघा, हा एंट्रन्स आहे ना, हा गणेश गल्लीच्या राजाचा, इथे मुंबईच्या राजाचा एंट्रन्स आहे. पण अजून हा इथे काय काम नाही चालू आहे. पण आता आपण इकडे बघणार ना, हे बघा इथे आहे ना आता हे मंडप पूजन झाल्यानंतर, ट्रॉली पूजन झाल्यानंतर इथे काम सुरू झालेलं आहे. आता आपण पुढून बघा, इकडनं आपल्याला काय दिसत नाही, पण समोरच मस्त असं ते थीम त्यांनी बोलले होते ना ती बांधणार आहे, त्याचं काम इथे आता सुरू झालेलं आहे. आणि हा मंडप आहे तसाच आहे, हा मला वाटतं असाच राहणार इथे. आणि हा ते बंद केला, आता तिकडे मूर्ती बनेल ना. हे बघा इथे बसतो मुंबईचा राजा आणि इथेच त्यांची मूर्ती बनते. हे बघा आता इथे जी थीम आहे ना रामेश्वरमची, तर त्याचं इथे काम चालू झालेलं आहे. स्टेज वगैरे बांधायला सुरुवात झाली आणि एकदम मस्त थीम आपल्याला बघायला मिळणार आहे. बाकी इथे पण मस्त एकदम ते लोक कव्हर करून टाकणार आहेत. तर आता बघूया पुढे. तर मित्रांनो आतापर्यंतची ही गणेश गल्लीची राजाची ही एवढीच अपडेट होती. आणि आता आपण आहे ना जाणार आहे लालबागच्या राजाच्या इथे, तिथे बघूया. तर आता आपण आलोय लालबागच्या राजाच्या इथे आणि इथे हा एंट्रन्स आहे ना, जो बाहेर मस्त असा भव्य असा गेट बनवतात. आता थीम काय ती आपल्याला काय माहिती नाही अजून, ते सस्पेन्स असेल. तर हा पूर्ण बघा, हा जेव्हा इकडनं एंट्री करतो ना आपण, जेव्हा लालबागचा राजा बाहेर येतो तेव्हा तेव्हाचा हा गेट आहे. आणि इथे एवढं काम आता चालू आहे, आता बांधतात आहे. आणि आता ना आपण इकडे आतमध्ये बघूया. चला आता आपण लालबागच्या इथे आलो आणि तुम्ही इथे बघणार ना खूप सारं काम इथे झालेलं आपल्याला दिसतंय. बघा केवढा मोठा गेट इथे हा बांधलेला आहे इथे रस्ता, हे बघा. आणि आपल्या समोरच आहे ना इथे, हे बघा खूप मोठा मंडप आपल्याला इकडे बघायला मिळत आहे. आणि आता आहे ना जिथे मूर्ती बनते ना समोर, तिथे आता आहे ना पूर्ण पॅक केलेलं आहे, पत्रे वगैरे लावलेले आहेत. आणि आता फक्त दिसणार आहे ते आपल्याला एवढंच दिसणार आहे. आणि खूप मोठा हा मंडप बांधलेला आणि यावेळेला सगळा एअर कंडिशनर असणार आहे फुल. हे बघा आता आपल्याला काहीच नाही समोर दिसत आहे इकडे, तरी पण पुढून एकदा जाऊन बघूया आपण. हे बघा आता आपण इकडे बघणार नाही, बघा असं काम चालू आहे आता आणि लवकरच होईल आता इथे मंडप पूर्ण. हे बघा आणि इथे आता सगळे इथे बॅरिकेड्स वगैरे पण लावण्यात आलेले आहेत. हे बघा. चला आता आपण बघितलं लालबागच्या राजाच्या इथली अपडेट, जिथे लालबागचा राजा बसतो. आणि आता ना आपण तिकडे पुढे बघूया, तिथे मैदानात ती लाईन असते तिकडे. चला आता आपण आलोय ना इथे जिथे लाईन लागते ना ही लालबागच्या राजाची मुखदर्शनाची वगैरे, तिथे आलोय. आणि हा पूर्ण हॉल जो आहे ना हा इथे पूर्ण एअर कंडिशनर आला असणार आहे. हे बघा आणि इथे बघणार ना किती काम झालेलं आहे इथे, हे बघा. चला आता आपण आलोय ना काळा चौकीचा महागणपती जिथे बसतो ना तिथे आलोय. आणि आपण लालबागचा आता बघितला होता आणि आता आपण आलोय महागणपतीच्या इथे.
आणि आता यांचं जे आगमन असणार ना तीन तारखेला आहे अकरा वाजता आणि त्यांचा मंडपात आपल्याला समोर दिसतंय. आता आपण बघूया तिथं मंडपात आपल्याला काय बघायला मिळतंय. तर आता पुढे जाऊया. आणि एक ह्यांची खासियत आहे, तुम्ही विचार करा एवढा मोठा गणपती आहे ना, या चाळीतून कसा जातो, म्हणजे किती जजमेंट असतं त्या मूर्तिकाराचा पण आणि घेऊन जाणाऱ्याचा पण. बघा मस्त दोन्ही साईडला चाळ आहे, तसे मस्त एकदम बैठी चाळ आहे आणि ह्याच्यातून जातो आपला महागणपती. हे बघा इकडनं येतो गणपती आणि आ आहे ह्यांचा मंडप, केवढा मोठा मंडप आहे बघा. आणि इथे बसतो महागणपती काळा चौकीचा. हे बघा काळा चौकी विभाग सार्वजनिक गणपती उत्सव. हे बघा, तर आता जेव्हा इथे गणपती बाप्पा येईल ना तेव्हा इथे डेकोरेशन चालू होईल, कारण का पहिलाच बनवून काही अर्थ नसतो ना, कारण का मूर्ती मागे असते. आणि हे बघा केवढा मोठा मंडप आहे इथे. तर आता आपण बघितला काळा चौकीचा महागणपतीची ही अपडेट बघितली, गणपती बाप्पा कसा येतो ते पण मी तुम्हाला दाखवलं इथे आणि त्यांचं मंडप पण दाखवलं. आणि आता आपण जाणार आहे पुढच्या मंडपाकडे. तर मित्रांनो आता आपण होतो काळा चौकीचा महागणपती ती तिथे होतो आणि आता आपण आलो आहे चिंतामणीच्या इथे. हे दोन्ही समोरासमोर लेनमध्येच असतात. काळा चौकीचा महागणपती तिकडे बसतो आणि समोरच चिंतामणी बसतो. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा आपण इकडनं आलो आणि समोरच्या लेनमध्ये जाना महागणपती बसतो काळा चौकीचा. आणि आता आपल्या समोरच आहे हा यूट्यूब चॅनल आहे स- Sudhir with Jyoti vlogs.
युट्यूब चॅनल आहे तुझं? कोणतं आहे? मी बोल सबस्क्राईब कर.
आता आपल्याला इथे एक अ, नवीन सबस्क्रायबर मिळणार आहे, तो आपला चॅनल सबस्क्राईब करतोय.
एक मिनिट थांबा.
हे बघा
Sudhir with Jyoti blog.
Sudhir with Jyoti vlogs, हा सबस्क्राईब.
हा ना.
ओके. आणि जेव्हा लाईक वगैरे करशील ना कमेंट, तर ते बाजूला हे बघ, हे बघ दाखवतो तुला.
हा
हे बघ, हा व्हिडिओ आपला चालू केलास ना, हा बघ इथे तू लाईक वगैरे कमेंट वगैरे करशील ना, हे बघा हे बघ इथे हाईपचं ऑप्शन आहे.
हा हा
हे बघ हे पॉईंट्स आपल्याला द्यायचे.
हा.
ओके, हे बघ असे पॉईंट्स आपल्याला द्यायचे असे तीन वेळा ना, जरा बघून लाईक हे कर.
अच्छा. हा, ठीक आहे. हा, मी करत जाईन, बघत जाईन.
चल नवीन Subscriber आपला मिळाला, चल thank you.
Thank you.
आता आपण पुढे अपडेट घेऊया. अ, हे बघा आता आपण आहे इथे चिंचपोकळीचा चिंतामणी बसतो ना तिथे आहे. आणि आत्ता त्याचा अ, पाद्यपूजन ट्रॉली पूजन सोहळा याचा मस्त असा इकडे हा अ, झालेला आहे, आपण सगळ्यांनी बघितलेला आहे तो. आणि आता आपण बघणार आहे इथे की मंडप इथे रेडी झालेला आहे मंडप आणि तयारी आता ह्यांची चालू झालेली आहे. आणि ह्यांचं जे आता आगमन असणार आहे ना हे पण आपल्याला आता Parel Workshopमधूनच बघायला मिळ-, अ, मिळणार आहे. आणि मूर्तिकार सिद्धेश दिघोळे, अ, हे मूर्तिकार मूर्ती बनवणार आहे पहिल्यांदाच. तर सगळ्यांना हा उत्साह असणारच आहे की आपला आता चिंतामणी कोणत्या रूपामध्ये असेल. आणि इथे बघणार ना आपण तर यांची ट्रॉली पण आता बाहेर आलेली आहे, थोडं काम पण चालू आहे, बघूया आपण. हे बघा आपल्याला आता इथे बघायला मिळते चिंचपोकळीच्या चिंतामणीची ही ट्रॉली आहे. हे बघा आणि इथे पण आता हा पार्ट ते कलर वगैरे करणार आहे आणि लवकरच आपल्याला ना इथे आता चांगलं मस्त असं डेकोरेट केलेला दिसणार आहे.
तर आता आपण इकडे बघितली खूप सारी अपडेट आता इथे तुम्हाला इथे दिसतच आहे की म्हणजे मंडप बांधायला सुरुवात झाली आहे, ट्रॉलीचं काम पण इथे झालेलं आहे आणि पार्ट वगैरे कलर वगैरे पण करायला इथे पार्ट वगैरे कलर कलर करून पण झालेला आहे. आणि आता आपण जाणार आहे पुढच्या वर्कशॉपकडे. चला आता आपण आलो आहे ना, हे बघा इथे चिंचपोकळी स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. आणि आपण आता खालून अपडेट बघितली होती आणि आपण इकडनं वरून पण बघणार नाही. बघा आपण चिंचपोकळीचा चिंतामणीचा मंडप बघितला, केवढा मोठा बांधला जात आहे इकडे. बघा तर आता तुम्हाला मी खालून पण दाखवलो मंडप आणि वरून पण मंडप दाखवले. आता आपण आहे ना पुढे जाऊया. मित्रांनो आता आपण आलो आहे ना गजमुख आर्ट्स आहे आणि हा पूर्ण ना सतीश दादाचा हा वर्कशॉप आहे. आणि इथे आपल्याला बघायला मिळतं ना बघा चार बंगल्याचा राजा, त्याचा आगमन सोहळा असणार आहे तेवीस ऑगस्टला. तो सतीश दादाच्या वर्कशॉपमधून इकडनं त्याचा आगमन असणार आहे इकडनं. आणि एक त्यांचा वर्कशॉप आहे ना तिकडे पुढे पण आहे सतीश दादाचा, आपण लास्ट टाइम पण बघितला होता आणि आज पण बघणार आहे. आणि आता आपण बघूया की आतमध्ये आपल्याला आज काय बघायला मिळतंय. प्रथम मध्येच व्हिडिओ काढतो बघा, कसे कसे व्हिडिओ काढायला लागतात आम्हाला. आणि हा त्यांचा एंट्रन्स आहे, बघूया आता आतमध्ये. चला आतमध्ये आपण आलो आहे आणि इथे आपण बघणार ना हा जो इकडचा स्टेशन आहे ना हा आपला सतीश दादाचा आहे इकडे. आणि आता खूप सारा इथे सामान ठेवलेलं आहे, ट्रॉली वगैरे आपण लास्ट टाइम पण बघितलं होतं. आणि इथे जो आहे ना हा एक वैष्णवी आर्ट्स आहे आणि एक पावसकर मूर्तिकार म्हणून आहे त्यांचा पण आहे. आणि इथे एक मूर् एक ट्रॉली आपण बघूया इथे कोणती. मुंबईचा वक्रतुंड आहे हा बघा, ही मुंबईच्या वक्रतुंडाची ही ट्रॉली आहे. आणि पुढे एक आहे तिथे पण बघूया आपण. आणि प्रभाळ वगैरे तिथे ठेवलेला आहे, थोडा नाही ते कंजेस्टेड आहे तरी पण आम्ही तुम्हाला दाखवतोय व्हिडिओ काढून. हे बघा आता ही बघतो मी कोणती आहे इथे, इथे नाव नाही दिसत आहे बघा, नाव कुठे दिसत नाही, पण खूप मोठी ट्रॉली आणि प्रभाळ वगैरे ठेवलेला आहे, मस्त आहे बघा इथे. आता आपण पुढे बघूया. हे बघा आणि चार बंगल्याचा राजा आहे ना तिकडे बनणार आहे, खूप मस्त मूर्ती बनते त्यांची. तर आता आपण बघितलं ना इथे हा वैष्णवी आर्ट्स आहे इथे आणि इथे सतीश दादाचा हा वर्कशॉप आहे. आणि इथेच आहेत ना हे बघा वैष्णवी आर्ट्स जे मूर्तिकार आहेत. दादा तुमचं नाव काय?
किशोर आंबेरकर, जनार्दन आंबेरकर, आंबेरकर आंबेर हा,
किशोर जनार्दन आंबेडकर हे मूर्ती आंबेरकर आंबेरकर. आणि मुंबईचा जो वक्रतुंड आहे तो दादा बनवतात. तर दादा कधी आगमन असेल यांचं काय सांगू शकता?
बहुतेक तेवीस तारीख ऑगस्ट.
तेवीस तारीख, तेवीस ऑगस्टला ना. तर बघा आपण ते पण आगमन इथे कव्हर करूया. तर धन्यवाद दादा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला चला आता आपण बघितलं ना हा इथला वर्कशॉप बघितला, तिथे ना तुम्ही सतीश दादाचा पण वर्कशॉप आहे आणि अजून दोन वर्कशॉप आहे जे आता आपल्याला माहिती पडलेलं आहे, वैष्णवी आर्ट्स आणि पावसकर आर्ट्स आहे. तर ते आपण बघितलं, ते मूर्तिकारांशी पण आपण बोललो. आणि आता आपण जे ना पुढे सतीश दादाचा वर्कशॉप आहे ना तिथे आपण बघूया.
चला आता आपण आहे ना तिकडे बघितलं तो वर्कशॉप, हे बघा. आणि त्याच्या बाजूलाच इथे सतीश दादाचा हा पूर्ण आहे ना, हा सतीश दादाचा पूर्ण हा वर्कशॉप आहे बघा. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच झालं असेल, आम्ही सतत तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय. आणि इथे ना आता मूर्त्या आहेत ना ऑलमोस्ट ना, हे बघा वरून वरून मी तुम्हाला दाखवतो. हे बघा बनलेल्या आहेत, फक्त पेंटिंग बाकी आहेत आणि प्रभाळ वगैरे पण. आणि आता कोणती नवीन ट्रॉली आली आहे की नाही आपण आतमध्ये जाऊन बघूया तिथे. हे बघा जसं आपण एंट्री करतो ना इथे आहे बघा हा परळचा लंबोदर आहे इथे आणि मस्त मूर्ती बनते, मी दाखवू शकत नाही. आणि खूप साऱ्या मूर्त्या इथे मतलब बनायला रेडी झालेल्या आहेत आहे, फक्त एवढंच की दाखवू शकत नाही, एक्सप्लोअर करू शकत नाही आणि खूप कंजेस्टेड आता झालेलं आहे. पुढे बघूया आपण. हे बघा आता आपण इथे बघणार नाही बघा मस्त असा शिव भगवानचा इथे मला वाटतं हा प्रभावळ आहे ते बनणार आहे इथे. आणि इकडे एक मस्त मोठा असा गणपती इथे बनतोय. हे बघा कोणता आहे ते मला माहिती नाही पण मस्त. आणि इथे पण एक ट्रॉली आलेली आहे, याचं नाव पण नाही दिसत आहे. आणि पुढे पण आहेत ना लाईनीत असे इथे गणपती बाप्पा बनतात आणि खूप मस्त मस्त मूर्त्या इकडनं बनताना दिसणार आहे आपल्याला. तर आता मी आहे ना तुम्हाला सतीश दादाचे दोन्ही वर्कशॉप दाखवले इकडचे आणि एक नवीन अपडेट पण आपल्याला माहिती पडली की त्या वर्कशॉपमध्ये अजून दोन नवीन मूर्तिकार पण आहेत. तर ही आता एवढीच डिटेल होती इथली माहिती. आणि आता आपण जाऊया राजन झाड सरांच्या इथे. तर मित्रांनो आता आपण आलोय राजन झाड सरांच्या वर्कशॉपच्या इथे. आणि आता आपण बघितला होता की विघ्नराज, सुरतचा विघ्नराज इकडनं निघाला होता आणि सगळे सुरतचे गणपती निघाले होते तेव्हाच तो गणपती निघाला होता. खूप मस्त मूर्ती होती आणि खांद्यावर घेऊन गेले होते, तुम्ही सगळ्यांनी बघितले. आणि आता आपण यांना बघूया आतमध्ये आपल्याला आता काय अपडेट मिळते आणि कोणत्या मूर्तीचं आता आगमन असणार आहे ते. चला आता आपण आहे ना राजन झाड सरांच्या वर्कशॉपमध्ये आहे आणि इथेच आपण आता बघितला होता की एक सम्राट निघाला होता जो सुरतचा होता. आणि आता आहे ना बघूया आता आपण इथे काम चालूच आहे बघा. आणि इथे आहे ना आपण बघणार नाही बघा आता मूर्त्या रेडी आणि फटाफट आगमन पण लवकर लवकर असणार आहे, कारण का आता दिवस कमी आहे तर काम चालू आहे. तर मित्रांनो आता ना तुम्ही सगळी ऑल अपडेट बघितलेली आहे, मी तुम्हाला सगळी अपडेट दिलेली आहे, जेवढं काम झालेलं तेवढं सगळं दाखवलेलं आहे. आणि मी तुम्हाला सगळी अपडेट देतोय आणि आगमन दाखवतोय आणि सगळं मी तुम्हाला या चॅनलवर दाखवणार आहे, आगमन विसर्जन वगैरे सगळं. तर एक तुम्हाला आहे ना सबस्क्राईब करायचं आहे चॅनल आणि एक बाप्पासाठी लाईक करायचं आहे. आणि ना आता आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय आणि भेटूया असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय. गणपती बाप्पा मोरया.